मंडळी, आपल्या जीवनामध्ये काही वेळा असं जाणवतं की कितीही मेहनत केली तरी काम जमत नाही. पैशांची कमतरता, घरामध्ये वादविवाद किंवा आरोग्याच्या समस्या सतत त्रास देतात. यालाच शास्त्रामध्ये पितृदोष असं म्हटलं जातं आणि हाच दोष दूर करण्याचा विशेष काळ म्हणजे पितृपक्ष. आज आपण बघणार आहोत की पितृपक्षामध्ये स्वामी समर्थ महाराज आणि गुरुदेव दत्त यांची उपासना व सेवा करून आपण पितृदोष कसा दूर करू शकतो. तर पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. पूर्वजांना तृप्त करून आपण स्वतःचे आणि पुढच्या पिढ्यांचे आयुष्य सुखसमृद्ध करू शकतो. स्वामी समर्थ व दत्तगुरू हे पितृदोष निवारणाचे दैवत मानले जातात. तर मंडळी, पितृपक्षामध्ये स्वामी समर्थांची अशी कोणती सेवा करायची आहे हे पाहूयात. तर स्वामी समर्थांचा नामजप रोज सकाळी किंवा संध्याकाळी जय जय रघुवीर समर्थ हा नामजप किमान एकशे आठ वेळा करा. हे नाव उच्चारताना पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षामध्ये गुरुवार किंवा शनिवारच्या दिवशी स्वामी समर्थांच्या फोटो किंवा मूर्तीजवळ नारळ, केळी व फुलं अर्पण करा. नारळ हे पूर्णताचे प्रतीक आहे आणि त्यामुळे ते अर्पण केल्याने पितर संतुष्ट होतात. स्वामी समर्थ नेहमीच सेवेला प्राधान्य देतात. पितृपक्षात गरीब भुकेल्यांना अन्नदान करा. आपल्या पितरांना आपण जीव घातल्यासारखं पुण्य मिळतं. तर स्वामी समर्थ चरित्र वाचन करा. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधून एखादा अध्याय रोज वाचा. वाचनामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. तर मंडळी, ही झाली स्वामी समर्थ महाराजांची सेवा. आणि हे पाहूयात की श्री गुरुदेव दत्त यांची काय सेवा करायची आहे. तर दत्तांचा जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त हा जप रोज एकशे आठ वेळा करा. विशेषतः अमास अमावस्या व गुरुवार या दिवशी जप अधिक फलदायी असतो. तर संध्याकाळी दत्तांची आरती म्हणा आणि तुपाचे तुपाचा दिवा लावा. दीपक हे पूर्वजांना मार्गदर्शन करणारं साधन मानलं जातं. तर पितृ तर्पणासह दत्त अर्चना. पितृपक्षाच्या दिवसामध्ये कुश, तीळ, पाणी वापरून तर्पण केल्यानंतर दत्तगुरूंची अर्चना करा. त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते. वृक्षारोपण व अन्नदान. दत्तगुरूंच्या उपासनेत दानाला फार महत्त्व आहे. एका झाडाला पाणी घालणे, पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना जेवण देणे हे पितृपक्षासाठी उत्तम उपाय आहे.
तर मंडळी, ही सेवा केल्यानंतर काय फायदे मिळतात हे पाहूयात. तर पितृदोष दूर होतो, घरातील अडथळे व वाद निवळतात, आर्थिक प्रगती व आरोग्य सुधारते, पूर्वजांच्या आशीर्वादाने घरात समाधान व शांतता निर्माण होते. तर मंडळी, पितृपक्ष हा भीतीचा काळ नाही, तर कृतज्ञतेचा व सेवाभावाचा काळ आहे. स्वामी समर्थ महाराज आणि गुरुदेव दत्तांची भक्ती करून आपण आपल्या पितरांना संतुष्ट करू शकतो. तर या पितृपक्षात नामस्मरण, अन्नदान, दत्त जप आणि स्वामी सेवा करून आपलं जीवन आनंदी व समृद्ध करा. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.